नमस्कार, मी Vijaya Waman. सोळा दिवसात विक्रम पाचपुते फॉर्मला आले. पाचपुतेंनी निवडणूक एकतर्फी केली कशी? प्रतिभा पाचपुतेंऐवजी विक्रम पाचपुते आलेच कसे? हे न उलगडलेलं कोढं तेव्हा उलगडलं जेव्हा प्रतिभा पाचपुते यांचा अर्ज बाद झाला आणि तोच महायुतीचा एबी फॉर्म घेऊन विक्रम पाचपुते महायुतीचे अधिकृत उमेदवार ठरले. झालेल्या या घडामोडींमध्ये विक्रम पाचपुते यांची एंट्री तशी धक्कादायक होती. एकीकडे पाच वर्ष निवडणुकीची तयारी करणारे उमेदवार, तर दुसरीकडे सोळा दिवसात तिकीट घेऊन मैदान मारण्यासाठी सज्ज झालेले नागवडे कुटुंब आणि तिसरीकडे विक्रम पाचपुते. विक्रम पाचपुते हे टिकणार नाही अशी चर्चा मतदारसंघात होती. एक वेळी बबनदादा असते तर विचार केला असता, मात्र विक्रम पाचपुते नवखे, त्यामुळे त्यांच्या मागे उभं राहण्यात अर्थ नाही असाही सूर ऐकायला मिळत होता. अशा या परिस्थितीत नवखे असलेले विक्रम पाचपुते टिकणार नाहीत, या परिस्थितीत राहुल जगताप हे निवडून येतील असं जगताप आणि त्यांच्या समर्थकांमध्ये वातावरण तयार झालं होतं. तर मतदारसंघातील राजकीय विश्लेषक यांचंही मत हेच होतं की उमेदवार बदलून पाचपुते यांनी चूक केली. एक वेळेस प्रतिभा पाचपुते निवडून येण्याचे चान्सेस जास्त होते, मात्र विक्रम पाचपुते यांना मैदानात आणून पाचपुते यांच्या राजकारणाचा हा शेवट आहे असं म्हटलं गेलं. विक्रम पाचपुते यांना हवं तसं शक्ती प्रदर्शन करता आलं नाही. मोठमोठ्या नेत्यांच्या सभा मतदारसंघात लावता आल्या नाहीत. विशेष म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी सुद्धा विक्रम पाचपुते यांना धडपड करावी लागली. मात्र विक्रम पाचपुतेंना गनिमी कावा करून प्रतिभा पाचपुतेंऐवजी विक्रम पाचपुते यांना रिप्लेस करण्यात आलं आणि त्यामुळे पाचपुते यांनी आर नाही तर पार अशी ही निवडणूक सोळा दिवसात नेली. महायुतीमध्ये पहिल्यांदा तिकीट बदलण्याचं काम झालं. एकीकडे महायुतीला विनिंग वाटत असलेली ही सीट हळूहळू पराभवाच्या छायेखाली गेली, कारण तिकीट बदललं गेलं. आईला दिलेली उमेदवारी बदलून स्वतःला घेऊन विक्रम पाचपुते यांनी ही निवडणूक अवघड केली आणि थोडक्यात पाचपुते यांनी पॉलिटिकल सुसाईड केले असे अनेकांचं मत झालं होतं. विशेष म्हणजे तिकीट बदलणारा इतिहासातला पहिला श्रीगोंदा मतदारसंघ आहे. इतिहासात पहिल्यांदा श्रीगोंद्याचं तिकीट बदललं गेलं, मात्र हे तिकीट विक्रम पाचपुते यांना कसं मिळालं हा प्रश्न शेवटी पडतोच. शेवटी पहिल्या नव्याण्णव जणांच्या यादीमध्ये न मागता तिकीट मिळालं असताना ते तिकीट बदलणं हा पराक्रम पाचपुते यांनी करून दाखवला. जर पक्षानं तिकीट नाही बदललं तर मी माझा फॉर्म परत घेईल, पक्षानं दिलेल्या एबी फॉर्मवर विक्रम हाच निवडणूक लढवेल असं प्रतिभा पाचपुते यांनी मुंबई हायकमांडला ठाणून सांगितलं होतं. महायुतीसारख्या मोठ्या पक्षाचे तिकीट नाकारणे व शेवटी पक्षांतर्गत अनेक कटकारस्थान होत असताना हे करणं फारच अवघड काम होतं. चिन्ह नावासोबतच विक्रम पाचपुते हा चेहरा पोहोचवणं आणि आईची उमेदवारी डावलून मुलाने उमेदवारी मिळवली हे नेरेटिव्ह पुसणं विक्रम पाचपुते यांना जड गेलं. एकेकाळी बबनराव पाचपुते यांची सभा ऐकायला लोक चव्वेचाळीस तास थांबायचे. त्याच प्रकारे विक्रम पाचपुते यांचं वक्तृत्व ही जमेची बाजू ठरली असं लोक म्हणताना दिसली. आम्हाला काही वेळा बबनदादाच बोलतात असंही वाटतं असंही स्थानिक लोक म्हणत होते. एकीकडे विक्रम पाचपुते होते, दुसरीकडे शेलार, काँग्रेस, वंचित, प्रहार आणि जगताप यांनी सर्वांनी शेवटी नागवडे यांना पाठिंबा दिला. या अटीतटीच्या लढाईत विक्रम पाचपुते निवडून येणं इम्पॉसिबल आहे असं सगळ्यांनाच वाटलं. मात्र शेवटचे सोळा दिवस आणि विक्रम पाचपुते यांनी राजकीय वातावरण फिरवलं.
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवर नेली. आमदार नसताना आमदाराचा प्रतिनिधी म्हणून गेली अडीच तीन वर्ष मतदारसंघात विकासाची भरपूर कामं झाली. सोळा दिवस प्रत्येक गावात भेटीगाठी करत प्रचंड मेहनतीने अशक्य ते शक्य करण्याचं काम विक्रम पाचपुते हे करत होते. हळूहळू चुरशीची वाटत असलेली ही निवडणूक विक्रम पाचपुते यांच्यासाठी एकतर्फी बनली होती. सुरुवातीला आईला उमेदवारी दिली गेली, पण आईला बबनरावांची जबाबदारी घ्यायची होती. अशा स्थितीत सर्व विरोधक एकत्र झाली आणि असं असताना विक्रमसारख्या नव्या उमेदवारावर उमेदवारी द्यायला पक्ष तयार नव्हताच. पण हार मानतील ते पाचपुते कसले? आईचा फॉर्म आम्ही परत घेऊ म्हणून एबी फॉर्मच्या जोरावर उमेदवारी बदलली आणि अखेरचा पण मोठा डाव टाकला गेला. पाच वर्ष तयारी करणाऱ्या विरोधकांना विक्रम पाचपुते यांनी अवघ्या सोळा दिवसात धूळ चाकवली अशी चर्चा झाली आणि शेवटी विक्रम पाचपुते विरुद्ध सर्व अशी परिस्थिती मतदारसंघात तयार झाली. तर हा होता विक्रम पाचपुते यांच्या श्रीगोंद्यातील उमेदवारी मागचा बिहाइंड the scene. आता तुम्हाला काय वाटतंय? सोळा दिवसात फॉर्मला आलेले विक्रम पाचपुते यांनी ही लढाई एकाकी लढवली, एकांगी लढवली आणि एकतर्फी केली का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.